येरवळे येथील यागसेवा संस्थेचा मानाचा येरवळे भूषण पुरस्कार सुनील परीट तर याग जीवनगौरव पुरस्कार शिरीष यादव यांना जाहीर. दिनांक 2 जून रविवारी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार पुरस्कार वितरण सोहळा. याग संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. येरवळे येथील यागसेवा संस्थेच्या वतीने देण्यात येणारा मानाचा याग येरवळे भूषण पुरस्कार यावर्षी शिक्षक व पत्रकार सुनील परीट यांना तर याग जीवन गौरव पुरस्कार ITC limited बेंगलोरचे व्हाईस प्रेसिडेंट शिरीष यादव यांना जाहीर झाला आहे. या संस्थेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 2 जून रोजी रविवारी सायंकाळी 6 वाजता या पुरस्काराचे वितरण होणार आहे. यावेळी डॉक्टर MB Pawar, प्रसिद्ध तबलावादक सुनील राजे, बाजार समितीचे माजी सभापती अशोकराव पाटील, माजी बालकल्याण सभापती विजया माने, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले, राजू मुल्ला, ज्येष्ठ नागरिक कैलास यादव यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या वर्धापन दिनाचे औचित्य साधून रविवारी सकाळी 8 ते 12:30 या वेळेत मोफत आरोग्य तपासणी तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन विठ्ठल रुक्मिणी मंदिरात करण्यात आले आहे. तसेच श्लोक कॉपरेटिव्ह सोसायटी व शिरीष यादव यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण करण्यात येणार आहे. याबरोबरच मनोरंजनात्मक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास येरवळे व परिसरातील सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे संस्थापक सुभाष यादव यांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.